गोडा मसाला वापरून करूयात पंक्तीत असतो तसा कमी जळजळीत मसाले भात. साहित्य: मटार, तोंडली, तोंडली कशी चिरलेत बघा, गूळ, खोबरं जिरं भाजून घेतलंय, हिरव्या मसाल्यासाठी कोथिंबीर, एक छोटी मिरची, आलं, कढीलिंब, काजू, दही, खडे मसाले. मी कालीमूछ तांदूळ घेतलाय, ह्याला थोडासा सुवास असतो, असा सुवासिक तांदूळ मसाले भातासाठी घ्यावा. काटदऱ्यांचा गोडा मसाला जो अतिशय लोकप्रिय आहे आणि सर्वत्र मिळतो, जरूर वापरून बघा. हिरवं वाटण तयार केलं. मोहरी, हिंग, हळद, कढीलिंब, खडा मसाला, तोंडली, मटार, काजू, तांदूळ. तांदूळ हलक्या हाताने परतून घ्यायचे म्हणजे तांदूळ तुटत नाही. हिरवं वाटण परतून घ्यायचंय. दोन वाट्या तांदूळाला चार वाट्या पाणी. जिरं खोबरं थोडंसं वाटून घेतलं. जिरं खोबरं, थोडासा गूळ, काटदरेंचा गोडा मसाला. गोडा मसाला सगळ्यात महत्वाचा म्हणून मसाले भात. मीठ, चवीसाठी थोडं दही. पाण्याची चव बघू. परफेक्ट. वाह, काय मस्त सुवास आलाय. एन्जॉय.